टक्के काही भागावरती झालं, उरलेल्या कामासाठी आपण ते पूर्ण व्हावं, म्हणजे एकवीस टक्के जे कामं आहेत ते पूर्ण व्हावं असं जर वाटत असेल तर या चित्रामध्ये दिसतंय की आपलं उद्दिष्ट काय होतं, तर ग्रामीण भागामध्ये प्रत्येक कुटुंबांना कार्याने घरगुती नळ जोडणी करायची होती. प्रकरण नंबर एक पुस्तकामध्ये पान क्रमांक तीन याच्यामध्ये सगळं हे दिलेलं आहे, म्हणजे सात व्याख्या दिलेल्या आहे की काय काय गोष्टीवरती आपण काम करणार होतो. टक्केवारी पण दिली आहे की दोन हजार एकोणीस मध्ये काय स्टेटस होतं. त्याच्यानंतर आपण दुसऱ्यामध्ये पाहतो की पा-, गुणवत्ता प्रभावी प्रभावित भागात, दुष्काळी भागात गावे, वाळवंटी भागातील गावे असे जे याच्यापासून दूर राहिलेले आहे ते या योजनेमध्ये आपण सगळ्यांचा सहभाग करून घेतला आहे. पाण्याची आवश्यकता सुनिश्चित करण्यात जलस्रोत बळकटीकरण, पाणी पुरवठा सुविधा आणि नियमित देखभाल दुरुस्ती, जे मी तुम्हाला सांगितलं की टप्पा एक, टप्पा दोन आणि टप्पा तीन काय होतं, या सगळ्या गोष्टीची आपण माहिती तीन टप्प्यामध्ये पाहिली आहे. आणि हे सगळं स्ट्रक्चर उभं झाल्याच्या नंतर जर हे स्ट्रक्चर शाश्वत पद्धतीने टिकवायचं असेल तर पहिले आपल्या स्रोताचं बळकटीकरण करणं गरजेचं आहे आणि ते शाश्वत करणं गरजेचं आहे. आणि याच्यासाठी एकमेव मार्ग असा आहे की जे काही निसर्गाकडून पाणी भेटते आहे त्याचं चांगलं संगोपन करणं. मग त्याचे वेगवेगळे पर्याय आहेत, ते आपण आपल्या याच्यामध्ये पाहू. लोकसहभाग आणि लोकवर्गणीतून पाणी पुरवठा योजनेची उभारणी व व्यवस्थापन करण्यासाठी भाग पाडणे, कारण सरकारने या योजनेमध्ये सांगितलं आहे की आता जेपर्यंत आम्ही तुम्हाला दिलं आहे याच्या समोर ही योजना स्वतंत्रपणे तुम्हाला चालवायची आहे. त्याच्यासाठी आपल्याकडे एक समिती पण आहे, ज्याला आपण ग्राम आरोग्य पाणी पुरवठा व स्वच्छता समिती असं म्हणतो आणि शॉर्ट फॉर्म मध्ये इंग्रजीमध्ये त्याला म्हणतो आपण व्ही डब्ल्यू एस सी. जास्त फास्ट होत आहे का समजत आहे? जास्त होत आहे?